नमस्कार. अं, आज आपल्याकडे निर्मलाताई गवळी हे पेशंट यवतमाळ इथून आलेले आहे. त्यांना एक अ, चार पाच महिन्यापूर्वी लेफ्ट साईडचा पॅरालिसिस झाला. पॅरालिसिस झाल्याच्या नंतर त्यांना जेव्हा आपल्याकडे आणलं होतं तेव्हा त्यांना चालायला फिरायला वगैरे येत नव्हतं. आपण जेव्हा त्यांना घेतलं तेव्हा व्हीलचेअरवरच घेतलं. आज त्यांना आपल्याकडे दहा दिवस कंप्लीट झाले. ते दहा दिवसाच्या उपचारामध्ये आज त्यांना किती आराम आला हे आज आपण निर्मलाताई आणि त्यांचा मित्र मी आता तुमच्याकडनं जाणून घेऊया त्यांना किती आराम आला आणि आपले उपचार वगैरे कसे वाटले. तर भैया, आज आपले दहा दिवस कंप्लीट झाले, तर मग काय इम्प्रुव्हमेंट वाटते आता काकूंमध्ये?
हो. म्हणजे पहिले तिला असं बॅलन्स तेवढं येत नव्हतं आणि भीत होती आणि म्हणजे हातापायात म्हणजे आखडण होती, ती आज मोकळी झाली आणि चालायला म्हणजे चालायला चांगली चालता येत आहे तिला आणि चांगलं वाटत आहे थोडं.
पहिले आपण ज्या वेळेस इथं आणलं होतं त्यावेळेस ते कशा आणलं होते आपण?
व्हीलचेअरवर आणलं होतं येताना. आल्या त्यांना नाही, तेवढं चालायला येत नव्हतं.
त्यांना चालायला वगैरे येत होतं? मग आता दहा दिवसामध्ये त्या काठीवर वगैरे
चालू शकता.
बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटले?
मस्त चांगले उपचार आहेत, सर्व वेगळं आहे काहीतरी, चांगलं वाटलं थोडं.
बाकी आपली माहिती कुठून भेटली तुम्हाला?
मला युट्यूबला व्हिडिओ बघितले मी आणि मग मी कॉन्टॅक्ट केला आणि कॉल करून अपॉइंटमेंट घेतली आणि मग आलो.
किती दिवसापूर्वी पॅरालिसिस झालं यांना?
पाच महिन्यापूर्वी झाला होता पॅरालिसिस.
याच्यासाठी तुम्ही कुठे उपचार वगैरे घेतले ते?
हो, खूप जागी घेतले, पण काय थोडं वाटलं नाही आणि झाल्यावर थोडं म्हणजे फरक झाला.
चालायला फिरायला लागले, चालायला पकडून पकडून काही चांगली गोष्ट ना.
हो. नाही.
हो, काठीवर मस्त चालू लागले.
हो.
बाकी तुम्हाला काय सांगायचं काकू? नाव तर तुमचं पूर्ण सांगा बरं. मला जाऊन. बाकी हातात बी काही इम्प्रुव्हमेंट वाटते का मग आता? चालण्यात जशी वाटते तशी हातात वाटते का? पण हात करा बरोबर की बघू बरं किती वर जातो आपला हात. करा जेवढा जाईल तेवढा. हं. बाकी चालण्यात भरपूर आहे हातात पाठी आहे.
हातात बाकी आहे.
चालाय ते. बाकी आपले उपचार वगैरे कसे वाटले तरी तुम्हाला?
चांगले वाटले, मस्त मोकळं वाटलं अंगात अंगावर.
ठीक आहे, चालेल, धन्यवाद.